नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तांदळाच्या पापड्या. एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण पीठ कसं काढायचं आहे आपण का तांदूळ आदल्या दिवशी धुवून घ्यायचा, मस्त वाळून घ्यायचा आणि त्याचा भरडा काढायचा आहे आपण. आणि आता आपण घेतलेलं आहे एक वाटी पाणी आणि त्याच्यात आपण मिक्स करण्यासाठी टाकणार आहे तीन वाट्या पाणी, कारण की पिठामध्ये मग गिठुळ्या राहत नाही. आपण वरून पीठ नुसतं टाकताना पिठामध्ये त्याच्यात गिठुळ्या राहू शकतात किंवा ह्या आपण मिक्स करण्याच्या याने आपण हे फेटून पण घेऊ शकतो. त्याच्यामुळं पण आपलं पीठ मस्त गठुड्या त्याच्यात राहत नाही, तशाच राहत नाही, कारण की आपण पीठ आहे डायरेक्ट गिरणीतून दळून नाही आणायचं, ते मस्त घ्यायचं आणि मग हे करायचं आपण. तर मस्त रवाळ ते बनतं. याच्यात टाकणार आहे आपण सात वाट्या पाणी मोजून, का आपण म्हणजे आदन ठेवलेलं आहे ना ते गॅसवरती ठेवणार आहे, त्यासाठी आपण सात वाट्या पाणी मोजून घेतलेलं आहे. आता पाण्याला आपण गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि उकळी येईपर्यंत मी दाखवणार आहे त्याच्यात काय काय टाकणार आहे. आपण टाकणार त्याच्यात पापडखार आणि तीळ टाकलेले आणि मीठ टाकलेले आहे चवीप्रमाणे. तर पापडखाराने एकदम छान टेस्ट येते. हे आपण घेतलेले आहे पाण्यामध्ये टाकून, पाण्यामध्ये आपण ते टाकल्यामुळं मस्त त्या पाण्याला हे येतं, मस्त होतात त्या. आणि हवा ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे, पाण्याला उकळी आली किंवा आपण आधी गार पाण्यात बी टाकलं तरी आपण ते जमतं. आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे टाकून, तुम्ही बघू शकता. हे सगळं मिक्स करून घ्यायचं किंवा उकळी आल्यावरती बी टाकलं तरी चालतं, पण आम्ही घेतलेलं आहे गार पाण्यातच ते टाकून मस्त. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान त्याला हे आलेलं आहे. आणि आता शिजून घ्यायचे आपण बऱ्याचशा वेळ गॅसवरतीच, आणि गॅसवरती शिजून मस्त हे झालेलं आहे रेडी. तुम्ही बघू शकता शिजायला टाकून दिलं होतं आणि मस्त त्याला अधूनमधून मस्त कमी आचेवर मस्त खूप वेळ आपण त्याला शिजून द्यायचं आहे.
हम्म.
बाबा मस्त बबल्स यायला सुरुवात झालेली आहे.
नाही नाही, फ्लॅक्सीड टाकायचं. फ्लॅक्सीड.
आणि तुम्हाला जास्त घट्ट वाटत असलं किंवा तांदळा तांदळात पण फरक असतात, तुम्ही एक वाटी पाणी गरम करून साईडला ठेवा आणि ते पण टाकू शकता.
हा.
आता पळीच्या साहाय्याने आपण ह्या पापड्या सगळ्या घालून घ्यायच्या आहे आणि प्लॅस्टिकवर पापड्या घातल्या की त्या सुकल्यानंतर खूप छान निघतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.